जलपूजनाचं कसं काय आज?
आज बुलडाणा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या आणि 2050पर्यंत पाण्याची समस्या कधी येणार नाही असा हा खडकपूर्णा प्रकल्प आज चालू झालेला आहे. बुलडाणा शहराने मागच्या काळामध्ये 40 दिवसातून एकदा पाणी बुलडाणा शहराला यायचं. इतके कठीण हाल या शहराचे झाले. या गावात कोणी राहायला येत नव्हतं, कोणी पाहुणा येत नव्हतं, कारण पाणीच या गावामध्ये नव्हतं. शेवटी 2011ला पूजाताई गायकवाड अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी 120 कोटी रुपयाची खडकपूर्णा योजना ही या शहराकरता मंजूर करून आणली. पण ठेकेदाराच्या लापरवाहीपणामुळे आणि त्यांनी काम सोडून गेल्यामुळे या योजनेची कॉस्ट 120 कोटीवर 177 कोटीवर गेली आणि डिस्ट्रीब्युशन व्यवस्था जी आहे 60 कोटी रुपयाची, ही नगरपालिकेने त्या ठिकाणी स्वतः या ठिकाणी केली, बाकी काम MGPने केलं आणि आज खडकपूर्णाचं पाणी आपल्या वॉटर सप्लाय प्लांटवर या ठिकाणी पोचलेलं आहे आणि पुढच्या अनेक वर्षाचा प्रश्न आता बुलढाणेकरांचा हा पाण्याचा संपलेला आहे.
बुलढाण्याला दररोज पाणी मिळणार का आता?
बुलढाण्याला दररोज पाणी देण्याची आमची वितरण व्यवस्थेचं काम त्या ठिकाणी चालू आहे. 5 भागापैकी आम्ही 4 भागाचं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं. एका भागामध्ये अतिक्रमण, घरं वगैरे याच्यामुळे अडचण चालली आणि म्हणून ते क्लिअर झाल्यानंतर किंवा ते मागे राहिलं तरी उर्वरित 4 भागाचं पाणी आम्ही दररोज देण्याचा पुढच्या काही दिवसातला आमचा प्रयत्न आहे.